राजूरच्या पेठात सांगवीच्या घाटात शीतल एकदा तरी भेटना ग शीतल एकदा तरी भेटना. आई आली नि आला मन झालं जायाला जाऊ का आत्या माहेराला हो आत्या जाऊ का माहेराला. राजूरच्या पेठात सांगवीच्या घाटात शीतल एकदा तरी भेटना ग शीतल एकदा तरी भेटना. बाप आला नि आला मन झालं जायाला जाऊ का मामा माहेराला हो मामा जाऊ का माहेराला. राजूरच्या पेठात सांगवीच्या घाटात शीतल एकदा तरी भेटना ग शीतल एकदा तरी भेटना. भाऊ आला नि आला मन झालं जायाला जाऊ का भाऊ माहेराला ओ भाऊ जाऊ का माहेराला. राजूरच्या पेठात सांगवीच्या घाटात शीतल एकदा तरी भेटना ग शीतल एकदा तरी भेटना. बहीण आली नि आला मन झालं जायाला जाऊ का अक्का माहेराला हो अक्का जाऊ का माहेराला.